नमस्कार मित्रो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हत्ती कसा बनवायचा हे शिकणार आहोत. यासाठी आपण मडके बनवितात तशा पद्धतीने चिखल तयार केलेला आहे. आता इलेक्ट्रॉनिक चाकावर आपण हातीचे एक एक अवयव तयार करून घेणार आहोत. जसे चार पाय, सोंड आणि कान हे तयार करून घेणार आहोत. आता प्रथम आपण पाय तयार करून घेत आहोत. ह्या पायाची उंची मोठी व्हावी म्हणून आपण पाईपचा प्रयोग करीत आहोत, परंतु ते सक्सेस होत नाही. म्हणून आपल्या हाताने जेवढी हाईट वाढेल तेवढी साधारण 6 इंचापर्यंत <coughs> 6 इंचापर्यंत पायाची हाईट वाढू शकते. या पायाची जाडी एकसारखी यावी म्हणून आपण याचे प्रत्येकाचे मेजरमेंट घेणार आहोत. उंची आपल्या लक्षात आलेली आहे. आता दुसरा पाय तयार करत आहोत. याच पद्धतीने आपण चार पाय तयार झाल्यानंतर सोंड पण याच पद्धतीने तयार करणार आहोत. पायाच्या हाईटपेक्षा सोंड थोडी लांब असते आणि तिचा आकारही पुढे बारीक बारीक लहान होत गेलेला असतो. खालचा भाग मोठा होतो आणि तो आपल्याला मस्तक म्हणून या ठिकाणी जोडता येतो व खाली सोंड लोंबती राहते. आता आपली चार पाय तयार झालेली आहेत, सोंडही तयार झालेली आहे. आता आपल्याला हत्तीचं पाठ आणि पोट म्हणजे मधला भाग तोही चाकावरच तयार करायचा आहे. हा प्रयोग आपण चाकावर करून पाहत आहोत. यामध्ये लहान मुले शिकण्यास उत्सुक असतात, त्यांना आनंद मिळतो. ज्यांना पंती आणि बोळके तयार करता येते चाकावर, त्यांना हे सहज जमते. कसलेल्या सर्वच कारागिरांना हे करणे फारसे अवघड नाही, परंतु ग्रामीण भागातील फार मोठा कारागीर वर्ग उदरनिर्वाहाचे साधन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहे. याचा एक हत्ती बनविण्याच्या वेळामध्ये 8 ते 10 माठ तयार होतात. एक तास हे तयार करायला, मग हत्तीची जोडणी तयार करायला 2 तास, असे 3-4 तास जातात. तेवढ्या वेळात चाकावरून माठ तयार होऊ शकतात 8 ते 10. मग ते तयार झालेले माठ आपण घडून ठोकून बाजारात नेईपर्यंत 15-20 माठ तयार होतात. घडून ठोकून तयार बाजारात नेल्यानंतर त्याची किंमत येते आणि कारागिरांचा उदरनिर्वाह चालू शकतो. एक हत्ती बनविण्यात फार तर 200-300 रुपयेसुद्धा मिळणार नाही. त्याच्यात रंगरोगटी आली, विक्री आली. म्हणून ज्याला छंद आहे व ज्याला उदरनिर्वाहाची चिंता नाही अशी मंडळी यामध्ये करू शकतात, प्रगती करू शकतात, बारीक बारीक वस्तू करू शकतात.
असो, आता आपण पोट तयार केल्यानंतर कानासाठी एक डिशची एक पंती तयार केलेली आहे, मोठी मोठी पंती डिशच्या आकाराची, आणि ती कान म्हणून उपयोगात आणणार आहोत. आता आपण पायाची जोडणी देखील केलेली आहे, सोंडीची जोडणी केलेली आहे. सोंड कमी पडत आहे त्याच्यामुळे ती आपण पुढे जोडणार आहोत. पाठीमागच्या पायामध्ये थोडासा बाक असतो तो आपण केलेला आहे. याला अशा रीतीने आपण जोडलेले आहे, व्यवस्थित जोडलेले आहे. हे सर्व तयार झाल्यानंतर आपण त्याला अर्धा तास व्यवस्थित सुकून दिलेले होते उन्हात, त्यामुळे त्या पायावर पोटापाठीचे ओझे सहन करण्याची ताकद निर्माण होते, कारण ओले असतील तर ते खाली दबून मोडले असते. पुढचा भाग जो आहे तो सोंडीचा भाग आपण पाठीमागचा भाग गंडस्थळ म्हणून उपयोगात आणलेला आहे. तिथे आपण हत्तीचे डोके, कपाळ जे काय असेल ते तिथे तयार केलेले आहे. पंती आपण जी पंती म्हणजे डिश तयार केलेली होती ती मधोमध अर्धी कापून त्याला थोडासा आकार देऊन आपण हत्तीच्या कानाला जोडलेली आहे. आता ही डिश व्यवस्थित जोडून कानाचा आकार तयार करीत आहोत. कमी जास्त साईज असेल तर ती कट करून घ्यावी लागते, नाहीतर मग एक कान मोठा आणि दुसरा छोटा दिसू शकतो.
व्यवस्थित जोडल्यामुळे याला सुकल्यानंतर तडे जात नाही. पाण्याचा हात घेऊन थोडं थोडे जरुरी पुरता चिखल लावून आपण त्याला जोडून घेतलेले आहे. वरील भागाच्या साईडनी आपल्याला जॉईंट व्यवस्थित करून घेता येतात, परंतु पोटाखालच्या बाजूनी पाय जोडलेले आहेत तिथे आपल्याला हाती असा उलटा करून घेऊन व्यवस्थित जोडता येतात. हत्तीचे डोळे झाले, सोंडही वाढवून घेतलेली आहे, दात लावलेले आहेत, कानाचा आकार तयार केलेला आहे. थोडासा वेळ लागतो, पण हे चांगल्या रीतीने तयार करता येते. आता आपल्याला दिसत असेल की हत्तीला चांगल्या प्रकारे आकार आलेला आहे. बघा, सगळे आपण चाकावरच तयार केलेले आहे, उतरून घेतलेले आहे. हे चाकावर केल्याचा एक महत्त्वाचा फायदा असा असतो की हे आतील भाग पोकळ असल्यामुळे, बघा ते पोकळ आहेत, हा पाय पोकळ आहेत, सोंडही पोकळ आहे आणि विशेष म्हणजे हातीचे पोट देखील आतून पोकळ आहे. आपण त्याला पाठीच्या वरच्या बाजूने 10 रुपयाचे कॉईन जाईल एवढ्या आकाराचे छिद्र पण ठेवू शकतो. लहान मुले त्याला बँक म्हणून सुद्धा उपयोगी करू शकतात असे आहे. आतल्या बाजूनी खालच्या बाजूने आपल्याला दिसत नव्हते, आता आपण उलटा धरलेला आहे. तो थोडा सुकलेला असल्यामुळे, व्यवस्थित सुकलेला असल्यामुळे तो असा उलटा आपण धरू शकतो, अन्यथा तो आतमध्ये दबून मोडण्याची शक्यता असते. म्हणून जास्त नाही पण बऱ्यापैकी त्याला सुकून देणे गरजेचे असते. जास्त सुकला तर तडे जातात, कमी सुकला तर उलटा करता येत नाही, म्हणून अगदी प्रमाणातच त्याला करून घेणे आवश्यक असते. त्यासाठी आपण त्याला थोडंसं दाबून बघितलं तर दबत नाही, पण ओलसर आहे अशी त्याची अवस्था लागते. हा प्रयोग आपण प्रथमच केलेला आहे. आणखी याला एक जोडी करणार आहोत. त्यावेळेस ज्या काही आपल्या बारीक सारीक चुका राहिलेल्या आहेत त्या दुरुस्त करता येतील. एकच काम अनेक वेळा केल्यामुळे त्या कामात सुधारणा होते. काम कामाचा गुरु म्हणतात ते हेच. एक काम रिपीट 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 केल्याने त्याच्यात अनुभव वाढतो आणि काम करता येते. आता याच प्रकारे आपण नंतर पुढील भागामध्ये व्हिडिओमध्ये एक हत्ती तयार करू. तो काही आपण व्हिडिओवर टाकणार नाही, पण जिराफ मात्र आपण किंवा डायनासोर मोठे एवढ्या आकाराचे साधारणपणे तयार करणार आहोत. ते मुलांची आवड बघून आपण करणार आहोत. या मातीच्या वस्तूमुळे प्रदूषण होत नाही. ही निव्वळ मातीच आहे, तीही आपल्या अवतीभोवतीची माती आहे. वारुळ, नदी अशी माती आहे, थोडीशी राख आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसवर आता बंदी आलेली आहे, त्यामुळे त्या वस्तूपेक्षा या मातीच्या वस्तू तयार करता येऊ शकतात. याला साच्यामध्ये टाकता येत नाही म्हणून हातानेच तयार करावं लागतात. साच्यामधल्या वस्तू साचेबद्ध आणि एकसारख्या असतात म्हणून आकर्षक दिसतात, पण ह्या वस्तूमुळे प्रदूषण होत नाही. आपण आता गणपतीसुद्धा, गणपतीचे पोट, गणपतीचे पाय, हात आणि डोके याचे वेगवेगळे आकार आपण वेगवेगळे आकाराचे व गणपतीचे वेगवेगळे अवयव आपण चाकावर करता येतील असे मला वाटते आणि त्याप्रमाणे आपण ते करण्याचा प्रयत्न करूया. आता आपला संपूर्ण हत्ती तयार झालेला आहे आणि तो दाखवित आहोत. आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, ही विनंती. आता आमचे वर्ष.